मग खेळ राजकारणातला असो की खेळ मैदानातला असो, एखादा संघ, एखादा पक्ष जर सेमी फायनलला हरला तर त्याला फायनलला येता येतं का? म्हणून निवडणुकीच्या सुरुवातीलाच भारतीय जनता पार्टी या देशात पराभूत झालेली आहे हे स्पष्ट होत आहे. म्हणून आज त्यांच्याकडे विकासाचा मुद्दा नाही, आज बोलायला काहीच मुद्दा नाही. मला कळालं की उस्मानाबादला उद्धव ठाकरे आले होते. आजकाल भाजप आणि सेना एकत्रित येऊन एकजीव होऊन अशी निवडणूक लढायली आहे जे 5 वर्ष रस्त्यावरच्या कुत्र्यासारखे एकमेकात भांडत होते. केंद्राच्या सत्तेत सोबत ज्या वेळेस या देशातली जनता नरेंद्र मोदीला चौकीदार म्हणलं की जनता समोरून म्हणायची, चौकीदार म्हणले की जनता समोरून म्हणायची,
अहो, माझा मेसेज वाचला का? हा, मग वाचा ना ते.
<laughs>
कामाच्या गडबडीमध्ये वाचा ते पटकन करून गणेश सरला पाठवा.
ही मोदीची पुलावळ खालपासून वरपर्यंत सगळी चोर आहे. त्यावेळेस उद्धव ठाकरे नरेंद्र मोदीला म्हणले, अरे चौकीदार तो हिंदी में कहा जाता है, नरेंद्र मोदीला चौकीदार म्हणू नका, पहारेकरी म्हणा. म्हणजे मोदी चौकीदार आणि उद्धव ठाकरे पहारेकरी, फरक काहीच नाही, दोघंही चोर आहेत. कारण या देशाला ज्या पद्धतीनं 5 वर्षात भ्रष्टाचार आणि भाजप आणि शिवसेनेने बरबटून टाकलं, याला दोघे जिम्मेदार आहेत. अरे एक एक उद्धव ठाकरेचं मला भाषण आठवतं, माझे मलाच कीव येते की आता मात्र शिवसेनेला शिवसेना म्हणण्यात अर्थ नाही, तर ती चिवचिव सेना म्हणावं. माझा आता सल्ला उद्धव ठाकरेंना, नाही तरी जरी 5 वर्ष या महाराष्ट्रात म्हणत होतात की या सत्तेला लाथ मारील, या सत्तेला लाथ मारील, इतक्यांदा लाथ मारायचा तुम्ही प्रयत्न केला की कुणीतरी जाऊन उद्धव ठाकरेंचा पाय बघावं. मला वाटतं एखादा पाय नक्कीच त्यांचा लांब झाला असेल.
राजीनामे खिशात आहे, पण राजीनामा कधी दिला नाही. एवढंच नाही, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळात अमित शहा मुंबईला प्रचाराला येणार होते, त्यावेळेस उद्धव ठाकरे एका सभेतून बोलले, म्हणजे या महाराष्ट्रावर अफजल खान चालून येतो आहे. आणि आता काय झालं, 15 दिवसापूर्वी हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार उद्धव ठाकरे त्याच अफजल खानाला गुजरातमध्ये जाऊन अफजल खानाच्या शामियानात मानाचा मुजरा करून आले. आणि एवढ्यावर नाही तर तिथं जय गुजरात म्हणून आले. अरे किती वाईट वेळ यावी. अरे ही शेतकऱ्याची जात वर्षातून एक दोनदा तरी म्हणते, इडा पिडा टळू दे आणि बळीच राज्य येऊ दे. आज उद्धव ठाकरे या अफजल खानाच्या भेटीला कशासाठी गेले? आपण इडा पिडा टळू दे म्हणतो, उद्धव ठाकरेच्या मागे लागलेली ईडीची पीडा टळू देण्यासाठी. तुम्हाला ईडी कळालं ना? ती ईडीची पीडा एक एक घोटाळा वाचून दाखवला. उद्धव ठाकरे साहेब, 14च्या अगोदरच तर तुम्ही सोडा, 5 वर्षे सत्तेत तुम्हीच होतात. अरे आमच्यावर आरोप केले पण तुम्हाला एकही आरोप सिद्ध करता आला नाही. पण ठाकरे साहेब, तुमच्या सरकारच्या काळातले 16 मंत्र्यांचे भ्रष्टाचार विरोधी पक्ष नेता म्हणून विधान परिषदेच्या सभागृहात मी पुराव्यानिशी काढले. आज तुमचं राज्यातलं आणि केंद्रातलं सरकार मी दिलेला एकही पुरावा खोटा ठरवू शकत नाही. नाही तर माझा एक जरी पुरावा खोटा ठरला असता तुम्हाला तुम्ही सोडलं असतं का? आणि ह्या 16 मंत्र्यांचे भ्रष्टाचार काय? कुणी कशात खाली लाज सोडली मंत्र्यांनी. राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी महापुरुषांच्या फोटोत पैसे खाल्ले. शिवसेनेचे मंत्री सुभाष देसाई जे उद्योग खातं सांभाळतात, उद्धव ठाकरे साहेब तुमच्या सुभाष देसाईंनी उद्योगासाठी संपादित केलेल्या जमीन सोडून देण्यासाठी 40,000 कोटी रुपये खाल्ले. पुरावे दिले, पुरावे. आणि उद्या सत्ता बदलणार आहे आणि सत्ता बदलल्यानंतर उद्धव ठाकरे साहेब ज्या ज्या बिल्डरांच्या त्या जमिनी सोडल्या त्या बिल्डरांकडून तुम्हाला मातोश्रीवर कसे पैसे गेले याचीही चौकशी आम्ही नक्कीच करणार आहोत. अरे तुमच्या एका मंत्र्यांनी 40,000 कोटी जमीन सोडवण्यात खाल्ले. सहकार मंत्र्यांनी शेजारी डाळ खरेदीमध्ये 2,500 कोटी रुपये खाल्ले. गृहनिर्माण मंत्र्यांनी मुंबईचा एक प्लॉट एका बिल्डरला देण्यासाठी 2,000 कोटी रुपये खाल्ले. टाइम आहे का सर? आदिवासी मंत्र्यांनी आदिवासीच्या लेकरांना शाळेमध्ये देणाऱ्या साहित्यात पैसे खाल्ले. सामाजिक न्याय मंत्र्यांनी जी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप येते त्या स्कॉलरशिप मध्ये पैसे खाल्ले. आरोग्य मंत्र्यांनी PSC वर येणाऱ्या औषधात पैसे खाल्ले. आणि महिला बाल कल्याण मंत्र्यांना लहान लेकराच्या चिक्कीत पैसे खाल्ले आणि 206 कोटी चिक्कीत पैसे खायची. अरे अरे लहान लेकराला पैसे देऊन चिक्की खाऊ घालायची असती का लहान लेकराच्या चिक्कीत पैसे खायचे असतात? एवढं जर आमच्या महिला बाल कल्याण मंत्र्याला कळत नसेल, अवघड आहे. काय आमच्या स्वर्गीय मुंडे साहेबांना वरती वाटत असेल देव जाणे. चिक्कीत खाल्ले तर खाल्ले, अंगणवाडी सेविकांना मोबाईल द्यायचे होते, त्या मोबाईल मध्ये सुद्धा 105 कोटी रुपये खाल्ले. आणि मी जे बोलतोय ते पुराव्यानिशी बोलतोय. 4 वर्ष अंगणवाडीमध्ये जे येणारा पोषण आहार आहे, ज्या पोषण आहाराचा घोटाळा या चिक्की सोबत मी काढला, त्या THR आणि पोषण आहाराच्या टेंडरच्या बाबतीत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट दिली, पण मी हायकोर्ट हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत भांडलो आणि आज ते पोषण आहाराचं टेंडर मी ज्या मुद्द्यावर भांडलो त्याच मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने रद्द केलं आणि राज्य सरकारला घातलं.
अरे 4 वर्ष एक टेंडर 12,000 कोटीचं एका वर्षाचं, तर 4 वर्षाचे किती आणि त्याच्यात खाल्ले तुम्ही किती? उद्धव ठाकरे साहेब, हे तुम्हाला दिसत नाही. अरे ह्या 16ला 16 मंत्र्याची चौकशी, तुम्ही सगळे आशीर्वाद द्या. या देशाच्या निवडणुकीत तर देशात परिवर्तन होणारच आहे, पण याच्या येणाऱ्या नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकी आहेत, त्यातही तुम्ही आशीर्वाद द्या. कंटाळून स्वतःचं जीवन संपवलं. लाज वाटायला पाहिजे उद्धव ठाकरे साहेब तुम्हाला. तुम्ही सभेला आलात, सभेला आल्यानंतर 2 तास हॉटेलवर वामकुक्षी घेतली, पण त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला तुम्हाला भेट द्यायला 1 मिनिटाचा वेळ मिळाला नाही, 1 मिनिटाचा. आणि भाषणात म्हणता की आम्ही त्याला योग्य न्याय देऊ. माझं आज आपल्याला सांगणं आहे, पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगणं आहे, आज निवडणूक चालू आहे आणि जे आत्महत्या नोटमध्ये ज्या उमेदवाराचं नाव घेतलंय, ज्या उद्धव ठाकरेंचं नाव घेतलंय, त्यांच्यावर सुद्धा पोलिसांनी FIR केली पाहिजे, ही भूमिका आमची आहे. अरे ह्या उमेदवाराच्या आणि उद्धव ठाकरेंच्या ऐवजी दुसरं कुणाही सामान्य माणसाचं नाव असतं तर पोलिसांनी केस केली नसती. तुमचं माझं नाव असतं तर केस केली असती का नसती? आज पोलिसांना सुद्धा लाचार करायचं काम हे सरकार करत आहे, पण ते आम्ही होऊ देणार नाही. आणि असा उमेदवार ज्याच्यामुळे शेतकरी गेला, ज्यांनी भंगारात, मला माहित नाही खरं भंगार चोरलं. तुम्ही जर ह्या निवडणुकीत इमानदारीत जर चुकला मत द्यायला, तुम्हाला इकून नाही खरील तर मला सांगा. अरे मला आज अभिमान वाटतो की मी आज राणादादांच्या प्रचाराला इथं आलो आहे. राणादादांसारखे नेतृत्व या उस्मानाबाद जिल्ह्याला मिळालंय. ते फक्त उस्मानाबाद जिल्ह्याचा विकासाचा दृष्टी ठेवत नाही, तर हा मागासलेला मराठवाडा पुढे गेला पाहिजे, एवढी मोठी विकासाची दृष्टी आज राणादादांकडे आहे.
अरे विधान परिषदेचं सदस्य म्हणून, विधिमंडळातलं सदस्य म्हणून, राज्याचं महसूल मंत्री म्हणून, उद्योग राज्यमंत्री म्हणून त्यांनी जी कामं उस्मानाबाद मध्ये केली ती झाली का? यापूर्वी झाली का कधी? नाही नाही. आता झाली का? मग अरे जर राणा दादा, मी तर आपल्याला शब्द दिला आहे, देशात परिवर्तन होणार आहे, उस्मानाबाद मध्ये सुद्धा परिवर्तन होणार आहे. मराठवाड्यात सर्वाधिक मतांनी राणा दादा निवडून येणार आहेत. या मराठवाड्यातला सगळ्यात विकसनशील जिल्हा राणादादांच्या नेतृत्वाखाली हा उस्मानाबादला झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. मग या जिल्ह्यात उद्योग आणायचे असेल, या जिल्ह्यात कृष्णेचं पाणी आणायचं असेल, उजनीचं पाणी आणायचं असेल, या जिल्ह्यातल्या सामान्यातल्या सामान्य प्रश्नावर तोडगा काढायचा असेल, त्याची इतंभूत माहिती आज राणादादांकडे आहे. अरे आपल्या मतदारसंघाचे ते आमदार आहेत. आज त्यांना देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये जाण्याची संधी मिळाली आहे. आपल्या आशीर्वादाने ही संधी नक्कीच मिळणार आहे. पण देशात परिवर्तन झालं तर राणा दादा रिकामे राहतील का? तुमच्या माझ्या आई भवानी मातेकडे हीच प्रार्थना असावी, देशात परिवर्तन झाल्यानंतर राणा दादांना सुद्धा केंद्रातल्या मंत्रिमंडळामध्ये या मराठवाड्याच्या विकासाचं काम करण्यासाठी संधी मिळावी. ही माझ्यासारख्याची एक आई भवानीच्या चरणी प्रार्थना आहे आणि ती प्रार्थना सुद्धा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पण एक गोष्ट बघा, काल आदरणीय पवार साहेब आले, सभा घेतली. एखाद्या व्यक्तीची शेतकऱ्याशी नाळ कशी जोडलेली असते हे जर बघायचं असेल तर देशामध्ये फक्त ते आदरणीय पवार साहेबांकडे पाहायला मिळेल. मी दोन उदाहरण दोन सभेचे देतो. परवा दिवशी 14 तारखेला पहिली सभा आदरणीय पवार साहेबांची आष्टीला झाली. येताना हेलिकॉप्टर मध्ये आले, ती सभा करून हेलिकॉप्टरनं त्यांना गेवराईला जायचं देत आहे का नाही, त्या सगळ्या गोष्टीची चौकशी केली. अरे असा नेता आपल्याला भेटणार आहे का? किती शेतकऱ्याच्या प्रती आत्महत्या. उस्मानाबादला आले, ज्या शेतकरी कुटुंबातला प्रमुख इथल्या शिवसेनेच्या उमेदवाराच्या जाचामुळं ज्याने आत्महत्या केली, उद्धव ठाकरे साहेब तुम्हाला ते जमलं नाही, पण आमच्या दैवतानी त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला जाऊन धीर दिला, आधार दिला.
आणि त्यांची जबाबदारी सुद्धा या ठिकाणी राणादादांनी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. पण तुम्हाला हे जमलं नाही. तुम्ही काय गप्पा करता शेतकऱ्यांच्या? अरे दुष्काळामध्ये तुमचा साधा दौरा सुद्धा कुठे झाला नाही. 4 ट्रक चारा आणला आणि बीडला आणून शोबाजी केली. मक्याचे कणस, मक्याचं लोणचं, मक्याचं लोणचं, ते मक्याचं लोणचं आपलं पहिल्यांदाच काय काय ऐकायला मिळतं उस्मानाबाद मध्ये आल्यावर अवघडच आहे. ही परिस्थिती आहे. आणि आज भाजप आणि शिवसेनेचं नातं बघा कसं झालं. जे मुख्यमंत्री म्हणत होते कल्याणच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेच्या विरोधात भाषण केलं, ते म्हणले अरे आम्ही असे की वाघाच्या जबड्यात घालून हात मोजी तो दात ती जात आमची. घातला हात दातच नाहीत. काय झालं आज भाजप आणि शिवसेनेचं नातं पाहिल्यानंतर मला एका वाघाची गोष्ट आठवते. एक वाघ असते, जंगलात राहत असते, मजेत असते. त्याचं एका सुंदर मुलीवर प्रेम होते. त्या मुलीला ते वाघ आवडते आणि मग ती मुलगी त्या वाघाला म्हणते, मला तू आवडतोस पण तुला तर नख आहेत, मला लागतील ना. वाघ म्हणतोय अरे खरंय मला नख आहेत, तिला लागतील. वाघ जाते नख कापून येते. नख कापू आल्यावर म्हणते ती मुलगी, बरं झालं नख कापून आलास, आता मला नख लागणार नाही, पण तुला सुळे दात आहेत ते मला लागतील ना. वाघ जातोय दात पाडून येते. पुन्हा वाघाच्या लक्षात येते, अरे आपण नख कापली, आपण दात पाडली, आपण जंगलाचे राजे, शिकारीशिवाय आपल्याला पोट भरता येत नाही, नख कापले दात पाडले, शिकार कशी करायची? खायला मोताज होतो वाघ. आणि त्याची अवस्था, जंगलातल्या वाघाची अवस्था रस्त्यावरच्या कुत्र्यासारखी होते. आणि त्या अवस्थेत पुन्हा त्या वाघाला ती सुंदर मुलगी दिसते आणि त्या मुलीच्या जवळ जायला बघतो, तेवढ्यात ती मुलगी दंडुक काढते आणि त्या वाघाला कुत्र्यागत बडविते. आता मला कृपा करून हे वाघ कोण आहे, त्याचं नाव काय आणि ती मुलगी कोण आहे, त्या मुलीचं नाव काय एवढं विचारू नका. तुम्ही तेवढे सुज्ञ नक्कीच आहात.
अध्यक्षाला फक्त करतोय कॉल कोणाला?
ते तुमचे तुम्ही पहा. मला कळालं महिला बाल कल्याण मंत्री आल्या.
तो तुमच्याकडे पाठवायला होता.
आणि इथं आल्यावर
हो, एक्सेल.
अरे इथल्या बाबतीत बोलावं ना उस्मानाबादच्या.
नंबर फक्त ना?
तुम्ही उस्मानाबाद लोकसभेच्या निवडणुकीत प्रचाराला आलात, पण इथं आल्यावर मी बीडचं म्हणजे जळी सगळीच असती, फक्त माझ्या बहिणीला माझ्याशिवाय दुसरं कोण दिसत नाही. आम्ही फक्त मूलभूत या मराठवाड्यातल्या सामान्य जनतेचे प्रश्न उपस्थित करतोय. उत्तर द्या, कारण तुम्ही सत्तेत आहात आणि तुम्हाला उत्तर देता येत नाही म्हणून तुम्ही आमच्यावर व्यक्तिगत टीका करता. अहो पंकजा मुंडे, तुम्हाला जेवढी व्यक्तिगत टीका करायची करा, पण एवढंच उत्तर द्या. तुम्ही माझ्यावर टीका करताना म्हणला, पण मुख्यमंत्र्यांनी सगळ्याला क्लीन चिट दिली. शेवटी वैतागून मुख्यमंत्र्याला बोललो, म्हणलं मुख्यमंत्री महोदय, तुमचं सरकार वर्षांनी महाराष्ट्रात आलंय, आमच्या मराठवाड्यात म्हणे नवसानं पोर जन्मलं आणि मुके घेऊन मारलं. नाहीतरी तुमचं सरकार 15 वर्षाच्या नवसाने आलंय. मंत्र्याच्या घोटाळ्याच्या मुक्याने मरू नये एवढी काळजी घ्या. पण मुख्यमंत्र्याला काही अक्कल आली नाही. अरे आज या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची एवढी वाईट अवस्था आहे, दुष्काळ एवढा महाभयंकर आहे, पण राज्य आणि केंद्र सरकारला दुष्काळाकडे पाहायची वेळ नाही. आज इथं 2-2 महिने टँकर मिळत नाही, प्यायला पाणी नाही, गावात चारा मिळत नाही, छावण्या देताना राजकारण केलं जात आहे. जे सत्ता पक्षातले प्रस्ताव आहेत त्याच प्रस्तावाला भाजपचं कोण आहे, सेनेचं कोण आहे हे बघून छावण्या द्यायला लागले. मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला म्हणलं की म्हणलं एक काम करा, तुम्ही छावण्यामध्ये जर पालकमंत्र्याच्या आदेशावरून छावण्या देणार असाल आणि भाजप आणि सेनेचेच लोक बघून तुम्ही छावण्या देणार असाल तर तुमचा जसा भारतीय जनता पार्टी आहे, येतो ना, तुमचा जसा भाजप आहे, भाजप युवा मोर्चा आहे, महिला आघाडी आहे, ओबीसी आघाडी आहे, तसं तुम्ही आता या छावण्यामध्ये ज्या पद्धतीने राजकारण केलंय चाऱ्या जनावरांच्या, तसं तुम्ही एक म्हैशीची आघाडी करा, बैलाची आघाडी करा, गाईची आघाडी करा, वगारूची आघाडी करा. अरे छावण्या तुम्ही पक्ष बघून देणार आणि ज्याला छावण्या दिल्या ते गावागावातले शेतकरी आपले कोण आहेत त्यांना बोलविणार आणि त्यांचे जनावर घेणार. म्हणजे जनावरांचा सुद्धा पक्ष काढून टाका ना आता तुम्ही.
अरे काय चाललंय? अरे निसर्ग ज्यावेळेस कोपतो त्यावेळेस सरकारला राजकारण करता येत नाही, तो आपला इतिहास नाही. पण पहिल्यांदाच या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये निसर्ग कोपला महाभयंकर दुष्काळामध्ये टँकर देण्यापासून, बोर अधिग्रहण करण्यापासून, जनावराला चारा देण्यापासून या ठिकाणी हे सरकार राजकारण करत आहे. एकही MREGS काम या महाराष्ट्रात चालू नाही. या सगळ्या गोष्टीचा राग नाही आपल्या मनात. कर्जमाफीची फसवणूक केली, बोंडअळीचं अनुदान मिळालं नाही, 5 वर्ष शेतीमालाला भाव मिळाला नाही. अरे भाव सोडा, उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्यांचा मागच्या 5 वर्षात निघाला नाही. हे सगळं बदलायचं असेल आणि या सगळ्या गोष्टीचा राग जर तुमच्या मनात आला असेल तर 18 तारखेला तो राग राणा दादांच्या समोरचं घड्याळचं बटन दाबून डायरेक्ट नरेंद्र मोदीच्या. आणि ही शेवटी शेतकऱ्याची जात आहे. काय चुकतंय या शेतकऱ्याचं? या पृथ्वी तलावर उघड्या आभाळाखाली व्यवसाय करणारी जर कुठली जात असेल तर ती फक्त शेतकऱ्याची जात आहे.
तुमचा आवाज नाही येत आहे.
कुठलाही व्यवसाय घ्या, डॉक्टरला दवाखाना, इंजिनियरला त्याचा ऑफिस आहे, गॅरेज वर चालवणाऱ्याला गॅरेज आहे, किराणा माल विकणाऱ्याला त्याचं दुकान आहे.
कॉल करतो मी आणि सभा झाली की कॉल करतो.
पण शेतकऱ्याला उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करावा लागतो. आणि जर निसर्गाने कृपा केली तर या शेतकऱ्याच्या जातीच्या मनगटात एवढी ताकद आहे की आपल्या काळ्या मातीत एक दाणा टाकतो, त्याचे लाख दाणे करतो आणि त्या लाख दाण्यातून लाख जणांचं पोट भरावं ही प्रामाणिक भावना ठेवणारी शेतकऱ्याची जात आहे. आणि आज त्या प्रामाणिक भावना ठेवणाऱ्या शेतकऱ्याच्या जातीलाच तुम्ही एवढा त्रास दिलाय, ही म्हणून शेतकऱ्याच्या दृष्टीने ही महत्वाची निवडणूक आहे, व्यापाराच्या दृष्टीने ही महत्वाची निवडणूक आहे. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, 18 तारखेला बाकी आपले सगळे काम सोडा, हे 2 दिवस फार महत्वाचे आहेत. आजचा, उद्याचा आणि परवा दिवशी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मी एक शब्द दिला, मी आपल्या सगळ्यांच्या समोर एक भाष्य केलंय.